शेतकरी मित्रांनो, पाहू शकता SRT बेडवर लागवड केलेला कापूस किती चांगल्या पद्धतीने आलेला आहे. बेड कायम वापसा स्थितीमध्ये असल्यामुळे खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळालेला आहे. ह्या वर्षी जर अजून निसर्गाने चांगली साथ दिली असती तर अजून आपल्या कापूसवर आपल्याला अजून अजून चांगला रिझल्ट बघायला मिळालेला असता. पण 1.5-2 महिने मागे ढगाळ वातावरण असल्यामुळे झाडांची वाढ आणि जो बुंदा बनायला पाहिजे तसा बुंदा बनला नाही, तरी पण मालाची संख्या आपली समाधानकारक आहे. तिथं पाहू शकता बेडवर लागवड केल्याचे फायदे आहेत. ही जी तुम्ही कापसाची व्हरायटी बघताय ती स्विफ्ट म्हणून व्हरायटी आहे. गेल्या वेळेस तिचा रिझल्ट चांगला भेटला होता आणि त्यामुळे आम्ही ह्यावेळेस तिची लागवड केलेली आहे जास्त मोठ्या प्रमाणात. 9 बिघे कापूसमध्ये एकच पाकिट आपण 659 या व्हरायटीचं लावलेलं आहे. बाकी पूर्ण स्विफ्ट म्हणून व्हरायटीचंच आपण पाकिट लावलेलं आहे पूर्ण आणि अतिशय समाधानकारक रिझल्ट आहे. दोन उडींचं अंतर जे आहे ते 5 बाय 5 आहे, म्हणजे 5 फूट आहे आणि हे 2 फुटांवर, 2 ते 2.5 फुटावर आपलं झाड आहे.